जेव्हा जेव्हा माझ्याकडे येते त्यांनी एन टी पी सीचे मला आठ कोटी मिळाले, दहा कोटी मिळाले, पंधरा कोटी मिळाले. मी म्हणलं आमदार पंचायत समितीचं सभापती होण्यापेक्षा ग्रामपंचायत सरपंच झालेलं बरं असं वाटायला मला. होटगी स्टेशनला बी पैसे मिळाले, आयरवाडीला पण पैसे मिळाले. आता काही लोकांना असं दुःख वाटायलंय की एन टी पी सी आमच्या गावाला काय झालं नाही असं वाटतं, पण त्या गावाला सुद्धा एन टी पी सीमुळं जवळजवळ चार चार सिमेंट फॅक्टरी आपल्या या भागामध्ये झालेल्या आहेत. तिकडं रात्री आठच्या पुढं कोण येत नव्हते पंधरा वीस वर्षामागं. लोकांना भीती वाटत होती कुठं चोरं मारतेत का म्हणून. चोवीस तास इथं वाहनाची वाहतूक असते, चोवीस तास. तर आज प्रेम इतकं कर्तृत्वान आहे. त्यांचे वडील कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने, आदरणीय साहेब, हे तिघं मिळून सगळं प्रचार करत होते. लोकसभेचं उमेदवार दमानी असल्यापासून, त्या आधी गाडादी साहेब असल्यापासून, त्यानंतर रंगावैद्य होते त्यावेळेला त्यांच्यापासून, धर्मनाथ साधूला असू द्या, कुचन साहेब असू द्या, हे सगळे मिळून काँग्रेसचा प्रचार करत होते. पण मागच्या दोन तीन निवडणुकामध्ये आपण कुठं चुकतोय ते प्रेमनं स्वतः सांगितलंय आणि आता आपल्याला एक संधी आहे की चूक दुरुस्त आपल्याला करायची तोय. पण आता सगळ्यांनाच माझी विनंती आहे की कृतीत आपण सगळ्यांनी काम करावं, जे की करून जे आपल्याला आपली जी उणी आहे, जे आपण आपण काम करतोय. प्रेमनं अतिशय तळागाळात मनापासून अतिशय जोरात भाषण केलं त्याने, सगळं अभ्यासपूर्ण भाषण केलं, सगळ्यांना जोडाचं काम त्यांनी मागच्या सहा महिने वर्षापासून सगळ्याला कसं जोडाचं त्यांनी काम करताय. प्रेम म्हणलं तुम्ही एवढं सगळं करता, तुमची तुम्ही काय करता? तर माझी बायको डॉक्टर आहे म्हणले त्यांनी, आणि मुंबईमध्ये हॉस्पिटल आहे, एकदा तिथं चला. मी म्हणलो हॉस्पिटलला चला तर काय म्हणलो, मला काय झालं तर मग जाऊ म्हणलो आपण. आणि म्हणलं हॉस्पिटल चांगलं चालतंय, माझ्या बायकोचं उत्पन्न जास्त आहे आणि मला एक माझ्या वडिलाचं स्वप्न आहे की समाजासाठी समाजासाठी काम करण्यासाठी मला हे माझं आयुष्य त्याच्यासाठी अर्पण करायचं आहे. मला एन टी पी सीकडनं पैसे मिळायला खूप त्रास झाला, मी खूप प्रयत्न केले, मुश्रीफ साहेबाकडे गेलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो, हायकोर्टात गेलो, कलेक्टरांकडे गेलो, कुठं असेल तिथं त्यांनी जात होते आणि मला फोन करत होते, इथं भेटलं जरा तुम्ही सांगा म्हणून. पण यांनी ह्या बाजाराने अख्खी पैसे मिळवले आणि गावातल्याला, महाराष्ट्रातलं वाटतं देशातलं पेन्शनरसाठी पेन्शन चालू करणार एकमेव फताटेवाडी आहे वाटतं, एकमेव फताटे पेन्शन देते तिथं.
मी म्हटलं मतदार यादीत माझं इथं नाव घाला आणि माझं वय आता साठ क्रॉस झालंय, आता त्याप्रमाणे आपल्या सगळ्याला पेन्शन चालू होईल. अशा पद्धतीनं प्रेमचं अतिशय चांगलं काम करण्याची पद्धत आहे. प्रेम हे असंच राहू द्या. साहेबांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कैलासवासी कन्नू राठोड हे महाराष्ट्राला सगळ्याला माहीत होतं आणि तुम्ही आता संतोष भाऊ म्हणतोय की गोरमाटी समाजावर शिंदे साहेबांचं खूप प्रेम आहे. केलं शेवंताताई पवारना आदरणीय शिंदे साहेबांनी केलं, ती गोरमाटी होती. ते आपण विसरायला नाही पाहिजे ना. आपण दुसरं गोरमाटी केले, अलकाताई नाही केले. तुम्ही गोरमाटीच आहे ना, मग हे आपण सगळं विसरतो. मला केलं तरच आपण साहेबाला मतं करायची, मला केलं तर साहेब आमचे. आपल्या समाजाला केले का? ओपन मधले लोक नव्हते का? साहेबांनी सांगितलं. आता कालच सुभाष चव्हाणला केले, चंद्रकांत गुरुजीचे चिरंजीव त्यांना परिवहनचं चेअरमन केले, उमाकांत राठोडला सभापती केले, तानाजी राठोडला त्यावेळेला ग्रामपंचायत स्वतंत्र करून दिले. किती जणांची नावं मी सांगू सांगा बघू. आणि वसंतराव नाईक, सुधाकर नाईक हे गोरमाटी समाजाचे काँग्रेसचं हरित क्रांतीचे जनक म्हणून त्याला आपण ओळखलं जातो. मग हे सगळं करत असताना सुद्धा आपण कसं जातो, कशासाठी जातो आपण कळायला पाहिजे. N T P C तर खूप मोठं आहे साहेब. जेव्हा N T P C तर चालू करायला सुरुवात केली होती, विरोध केला आतून, शहरातले पुढारी सुद्धा इथे येऊन आंदोलन करायला सुरुवात केली. शहरातले आमदार लोक सुद्धा येऊन इथं आलं, N T P सीला आम्हाला ही जमीन द्यायची. N T P C मुळे टेम्परेचर वाढतंय म्हणून. कुठं वाढलं टेम्परेचर? पाच टक्के. कुठं वाढलं दोन टक्के टेम्परेचर? म्हणजे लोकांना असं एक दिशाभूल करायची की सगळ्यांना की शिंदे साहेब आपल्यावर काय तर लादतेत, काय तर करतेत. अरे आणतेत ह्याचं काय कौतुकच नाही आपल्याला. सोलापूरला महानगरपालिका अडीचशे करोड महानगरपालिकेला दिले. साहेबांचं तर त्यावेळेला इच्छा नव्हती अडीचशे कोटी द्यायची. साहेबांचं इच्छा असं होती की आमची N T P सीची पाईपलाईन व्हायला आहे, त्यातनं पाईपलाईन सगळीकडे होऊ द्या, त्याच्याबरोबरच पाईपलाईन होऊ द्या, अडीचशे कोटी होऊ द्या, नाहीतर पाचशे कोटी होऊ द्या, नाहीतर तवाच दुहेरी पाईपलाईन आपली तवाच झाली असती आणि आपल्या प्रत्येक गावाला पाणी मिळालं असतं. जिथे जिथे जंक्शन आहे, जिथे जिथे गाव आहेत ते सगळ्या गावाला पाणी मिळालं असतं. पण काही लोकांची सुपीक डोके चालतायत, आम्हाला महापालिकेला अडीचशे कोटी द्या, आम्ही त्यांना आपण चालायला पाहिजे. खूप वेळ झालेला आहे, कार्यक्रमाला आम्हाला यायलाच उशीर झालेला आहे. का तर याच्यापूर्वी दोन कार्यक्रम होते, एक मनोरमाचा एक कार्यक्रम होता, एक आमच्या माजी महापौर सपाटे साहेबांचा कार्यक्रम होता, त्यामुळे उशीर झाला. आम्ही काय जास्त वेळ घेत नाही. मला वाटतंय आम्ही पूर्ण बघितलं नाही अजून तुम्ही काय काय त्याच्यात केलंय ते. म्हणजे बरंचसं रेकॉर्डिंग करून एवढं मी म्हणलो तुम्ही तयारी केलंय का? काय करा नाही, मी इव्हेंट दिलं सगळं म्हणले. म्हणजे एक माणूस एवढा हुशार असतो आम्हाला माहित नव्हतं. ते कोण कोण काय काय केलं एकदा आम्हाला सांगा भेटला.